Guys, welcome to my vlog. तर आज आपण आलेलो आहोत चिंबोऱ्यांना. पप्पा आणि मी आलो, दुसरं कोण नाही आहे. तर चला आम्ही कशा चिंबोऱ्या पकडतोय ते बघा पूर्ण रा व्लॉगमध्ये. आता इथं पहिले आता टाकलंय आणि बाकीच्या तोपर्यंत बांधत घेतोय. आता बघूया, आत्ताच आलोय ऑफरोडिंग करत. तर मंडळी चिंबोऱ्या आहेत ना, हे पाय म्हणजे ते कोंबडीचे पाय लावले ना का या पायांच्या वासावर येतात आणि मग ते पाण्यात टाकायचं. मग ते पाण्यात टाकलं का आपण असं उचलायचं, नंतर मग त्यात येतं. मी थोडक्यात सांगितलं, नंतर बघा व्लॉगमध्ये कशी येते ती. असे पाय आणले कोंबडीच्या दुकानातनं आणि अशा प्रकारे पकडतात मच्छी, आपल्या चिंबोऱ्या, मच्छी नाही. पाणी पण वाढत चाललंय फुल. तिथे एक टाकलंय, अजून इथे एक टाकलंय. गाईस, आता आपण निघालेलो आहोत गाडी टाकायला. तर तुम्ही खाडीत जर पहिल्यांदाच आला असाल तर असं इनर किंवा फुल टी शर्ट घालून या, डोक्यात टोपी घाला, नाही तर हालत बेकार होईल. कारण का मच्छर आणि ऊन असं लागतं ना बेकार. आणि पायात असे जॉर्डनचे शूज घालायचे, नाही तर पायांचा आपला असा जाळ्या तयार होतील. कारण का असं कशातनं पण जायला लागतं. आता पप्पा तिथं टाकायला चाललेत बघा. इकडे बाहेर काढा या खा कोणत्यावर या झाडाला का आता कुठं?
इकडे पण आला रे त्या साईडला पगोल्यावाला
तिथे टाका मध्ये इथं. झाडावर ठेवा. पगोल्या गाडी टाकून झालेल्या आहेत. दहा होत्या पगोल्या, त्या टाकल्यात. आता आपण जाऊया परत उघडीवर आणि मग तिथल्या दोन तीन आहेत त्या चेक करूया. तर चला बघा, आता बघूया याच ठिकाणी आपल्याला काय भेटतंय. आणि एक आलेली आहे, तेव्हा कशी आले. आणि एक तर उद्घाटन झालेलं आहे. आता मंडळी पहिल्या ह्याच्यात एक आलेली आहे, आता दुसऱ्या ह्याच्यात बघूया काय येतंय. लाट येतंय की म्हाताऱ्याची खाट येतंय. आणि आता आणि ह्याच्यात पण एक आलेली आहे मस्त प्रकारे. ही बघा, साईज छोटी आहे पण ठीकठाक आहे. दोन झाल्या.
अशा प्रकारे भवारी चांगली झालेली आहे.
काय ह्यात आहे ना पाला असा टाकायला लागतं, नाही तर मग चिंबोऱ्या एकमेकांना चावतात, मग त्यांचे नंग्या डुक्क्या गळून पडतात. असं आता असं टाकायला लागतं.
बस झाला. आणि म्हणजे आता इथं तिसरी आहे पगोली. आता इथं काय आहे ते बघूया. हाय की नाही? नाही, एक रिकामी असू द्या, सगळ्या यात काही येतच असं नाही आहे. चला पुढच्या बघू आपण. तीन चेक करून झाल्या, आता चौथीत बघूया काय भेटतंय ते. कारण का दोन ह्याच्यात भेटल्या, एक ह्याच्यात रिकामी हाती होतो आणि ह्याच्यात दोन आल्या बघा आहे ना, एकाचं दोन केला आम्ही. जोडपा आला, जोडपा आला. म्हणजे आता चार पगोल्यांना चार झाल्या. आता पाचवी पगोली चेक करूया काय भेटतंय त्याच्यात. कारण का सगळ्याच पगोल्यांमध्ये भेटतं असं नाही आहे. एकात दोन भेटेन, एकात तीन भेटेन, नाही तर एकात एक पण नाही भेटायचा. आता ह्याच्यात बघूया काय भेटतं आपल्याला. ह्या तरी काम पाच झाल्या. आता सहावी चेक करायला जाऊया. जाऊया म्हणजे आलो आपण सहावी चेक करायला. तर बघूया त्यात काय भेटतं आपल्याला. काय नाही तर सहाव्यात पण काय नाही. चला आता पुढं बघूया.
वेळ लागेल.
आता सातवी चेक करायला आलो आपण. सातव्यात काय भेटतंय? आणि सातव्यात एक आलेला आहे. झालंय तसं आपलं थोडंफार. आता पुढच्या बघूया, दोन तीन आहेत त्या. काही आता आठवी चेक करायला आलो आपण. तर आठव्यात बघूया काय भेटतंय. डोआ डायरेक्ट आहे
आलं की
आणि ह्याच्यात पण आलंय. आता नववी बघूया, नववीत काय भेटतंय आपल्याला. आ हा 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 आलेली आहे गाईज. आणि आता आपल्याला पाण्यात उतरायला लागतं असं.
ये लवकर लवकर, पुरले मस्त.
यात आपल्याला असं पाण्यात उतरायला लागतंय बघा, असं काटे कुट्यात. आणि का चिंबोऱ्या का अशा लगेच भेटत नाही आपल्याला.
एक नंबर जागा आहे ना, एक तिकडचं काढून इकडे पुढे चालायला पाहिजे.
आणि अखेरवाली लास्टची बघूया आता काय भेटतंय आपल्याला लास्टच्या ह्याच्यात. नंतर परत थोड्या टायमाने येऊ, पंधरा वीस मिनिटांनी. आता बघूया ह्यात काय भेटतंय आपल्याला.
काय नाही, ह्याच्यात पण मोये मोये झालंय. चला आता परत आपण आपल्या जागेवर जाऊ. एवढ्या भेटल्या आपल्याला.
सात भेटले ना.
गाईज फर्स्ट राऊंड आपला झालेला आहे. फर्स्ट राऊंडमध्ये दहा पगोल्यांमध्ये सात चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत. आता सेकंड राऊंडला बघूया आपण काय बाजी मारतोय ते. तर तोपर्यंत आपल्या व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा.
काठी घ्या हातात.
सी this guys, ही उघडी आहे. या उघडीत आहेत ना बोक्षा लावतात आणि मग या बोक्षांना मच्छी पडते. बघा इकडं पण आहे, इकडं पण आहे, इकडं पण आहे तोंड्या, इकडं पण आहे तोंड्या. आणि मग इकडे येऊन ती फसतं. कुत्रे वैताग देतात गाईज, खपवून टाकी ना. आता परत आपल्या सेकंड राऊंडला सुरुवात झालेली आहे.
असणार ना बरोबर.
आता सेकंड राऊंडची पहिली बघूया बघूया काय भेटतंय. धिंता नका नका धिंता नका नका धिंता नका नका धिन. आली रे आली, एक आली, छोटीशी आले,
अशी छोटीशी छोटीशी बरे
छोटीशी आले गाईज, पण आलंय.
आलेले नाही
आता दुसरी, हो मग आली ती.
इथं आलेले नाही.
आता दुसऱ्या राऊंडची दुसरी बघूया काय भेटतंय ती. नाही बाबा इथली काढा गाईस, ती दुसरी टाकलेली ना ती काढली. अंग तिला मगाशी पण नव्हता लागला, आता पण नाही लागला. आता इथे तिसरी बघूया काय भेटते आपल्याला. ह्यात मगाशी
तिथं टाकले ना आपण, ह्या इथं का नाही?
आलेली. हा
तिथे तिथं टाकले का इथं?
काय नाही, बाबलीच्या इथे टाका
दोन आधी
गाईज. आणि त्याच्यात दोन आलेले आहेत. याच प्रकारे
मोठे आले. कसली आहे?
ही बघा कसली आहे मोठी धपाटी कुर्ली आले, कुर्ली.
एकच नंबर.
हा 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 हा. आता ही काढलेली आहे ती तिथे टाकू पुढं. तीन झाल्या. आता चौथी काढायला पण आलेलो आहोत. आता चौथीत बघूया काय भेटतंय ती.
काय नाही आलंय गाईज, चौथी पण रिकामी आलंय. आणि आपल्याला ज्या ज्या आता रिकाम्या आहेत त्या पगोल्या आपण काढतोय आणि दुसरीकडे जागा चेंज करतोय. अगं तिथं येत नाही बोलल्यावर मग जागा तिथंच सारखं टाकण्यात काय अर्थ नाही. आपण आता पुढे टाकू चला. गाईज ह्या या बारक्या आहेत ना चिंबोऱ्या, यांना आमच्याकडं कामेऱ्या बोलतात, तुमच्याकडं काय बोलतात ते सांगा. आणि इंग्लिशमध्ये यांना कॅमेऱ्या बोलतात, कॅमेऱ्या, कॅमेऱ्या चिंबोऱ्या. कुठे गेल्या? हे बघा इथे काय, तर दोन तीन ह्या पण खातात पण आपण नाही खायते, घाणेरड्या असतात ह्या. तर सी this guys कॅमेऱ्या आणि मराठीमध्ये कामेऱ्या. आता पाचवी चेक करायला गेलेले आहेत पप्पा, आता बघूया काय भेटतंय पाचव्या ह्याच्यात. मगाशी तर भेटलेली, मी इथल्या या घाणीतनं काटेच्या पाण्यातनं मी गेलेलो आणि काय नाही इथं पण आलेलं आहे. आता इथली पण काढू आपण आणि दुसरीकडे टाकू. आता पाचवी काय सहावी मी पण विसरलो, काहीतरी असेल ती चेक करूया. नाही ही पण रिकामी आहे. सेकंड राऊंडला एवढा काय भेटला नाही, कारण का जागा तीच ना, मग चिंबोऱ्या आता काय आल्यात नाही त्या जागेवर परत. आता जागा चेंज करूया, जरा आतमध्ये टाकूया. चला पुढच्या बघूया. सेकंड राऊंडला रिकाम्या हातीच चाललो होता बाहेर, तिकडे परत उघडीवर. आता तिसऱ्या राऊंडला बघूया, जागा पण चेंज केल्यात आता दोन तीन पगोल्यांच्या, ज्याच्यात नाही आले त्या जागा चेंज केल्यात आणि ज्यामध्ये आले त्या तिथेच ठेवल्यात. तर चला, ऊन जाम आहे गाईच बेकार. एखादा जर गोरा असेल आणि त्याला जर काळं नसेल व्हायचा तर तो भाई लाल लाल निळा निळा होईल, आणि जो काळा आहे त्यांनी तर येऊच नाही, तरी पण आम्ही येतो आता आम्हाला पाहिजेत म्हणून. मंडळी आता राऊंड वगैरे काय नाही, आता कंटाळा आला, ऊन पण जाम लागतंय आणि भूक पण लागलंय. आपला कामापुरती आपलं झालेलं आहे. आता बघूया काढत. आता एक आले तरी पण लास्ट राऊंडला, म्हणजे आता एकामध्ये एक आलेली आहे लास्टच्या राऊंडला. आता आपण काढतच घेतल्यात, तर चला पुढं बघूया. आता दुसरी बघूया चेक करून. मागाशी एकात एक आले, आता लास्टच्या दुसऱ्यात बघूया काय येतंय. काहीच नाही, ही वरच्या वरतीच होती. काही दादा तिसऱ्या तिसरी पगोली काढायला गेलेत पप्पा. आता बघूया तिसऱ्या पगोलीत काय येतंय.
काय नाही काही सूत्र फिरलीत आता, म्हणून आता आम्ही काढायच्या मार्गावरच आहोत. उगाचच आपलं काम झालेलं आहे. आता चौथी काढायला गेले, चौथ्याला बघूया आपल्याला काय भेटतंय आता. आणि चौथ्याला आता निघता निघता एक आलेला आहे.
एक भावानी झाली ह्या आखीतली पहिली बाबा.
धांड्या आलाय, धांड्या धांड्या आहे गाईस. चार काढले, आता अजून सहा काढायचे आहेत. तर चला आता काढूया आपण. इकडे बघा काढले त्या. आपलं काम पच्चीस पण झालेलं आहे. मोठे बिटे आहेत, सगळे मिक्स आहेत. चार झाले, आता पाचवीला बघूया. पाचवी पण रिकामी. आता रिकामी, आता रिकामी, आता काढायचे आणि गप घरचा रस्ता धरायचा. आता सहाव्या ह्याच्यात पण काय नाही आलंय, सहावी पण काढली. काहीच आता काय नाही येत आहे, सगळ्या काढते. तर मी काय आता काढण्याचे काही व्हिडिओ घेत नाही आहे, नाही तर जाम मोठा व्लॉग होईल. डायरेक्ट आता आपण काढल्यावरच्या व्हिडिओवर बघा. पॅकअप झालेला आहे, आपण निघालो. आपले गाडे वगैरे काढले, आपल्या कामापुरते आपल्याला चिंबोऱ्या भेटल्यात. आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा. तर चला मंडळी, आता आपण आपण घरी आलेलो आहोत. आता हे बघा आपल्या कालवणापुरत्या झालेल्या आहेत आपल्याला. हे गाडे आहेत. तर चला.